अत्यंत गोड अशी आमची सून आहे. अ, नुसतं अ, आमच्या आम्हा आमच्या कुटुंबालाच नाही तर आता संपूर्ण महाराष्ट्राला ती आवडायला लागली आहे. अगदी शुद्ध मराठीत आम्ही बोलतो आणि अत्यंत अभिमानाने आणि अत्यंत प्रेमाने आम्हाला अ, आम्ही बोलतो, कारण
हं.
बोला.
खूप सुंदर संवाद लिहिलेत सगळे.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. निमित्त आहे बयोचं लग्न आणि त्याच लग्नामधलं वरपक्ष, जे सगळ्यात महत्त्वाचं असं वरपक्ष असतं, तसे मला माझ्यासोबत आपल्या सदाशिवचे आई बाबा आहेत. तुम्हाला दोघांना विचारायचं आहे की कसे आहेत दोघे आणि काय फिलिंग आहे या लग्नाबद्दल?
अ, खूप आनंद होतोय. अ, साहजिक आहे, मुलाचं लग्न आहे, सून घरात येते आणि अत्यंत गोड अशी आमची सून आहे. अ, नुसतं अ, आमच्या आम्हा आमच्या कुटुंबालाच नाही तर आता संपूर्ण महाराष्ट्राला ती आवडायला लागली आहे. अ, सर्वांना अ, सगळेजण अगदी प्रेमाने बघतात, तिचं कौतुक करतात. त्यामुळे इतकी गोड सून आता आमच्या घरात येणार आहे, तर त्यामुळे खूप आनंद होतोय आम्हाला.
सर, तुम्ही काय सांगाल?
लग्न म्हणजे खूप धमाल. आपली संस्कृती आणि आपली परंपरा याची नव्याने ओळख होते या माध्यमातून, याचा मला खूप आनंद आहे आणि त्याचा आम्ही एक भाग आहोत की आपल्या ज्या चालीरीती आहेत, आपल्या ज्या परंपरा आहेत, म्हणजे पूर्वीची जी आपली सहकुटुंब सहपरिवार ही जी संकल्पना आहे आणि ज्या ह्याच्यातून आपलं चालतं, म्हणजे मुलांची प्रगती होते, संस्कार त्यांच्यावर घडतात, तर त्याचं जे मोल आहे ना ते ह्या सिरियलमधनं दाखवले जाते आणि खुमासदार रीतीने त्याचं सादरीकरण होतं आहे. म्हणजे आमच्या त्या कावेरी आजी म्हणा, त्या ज्या पद्धतीने गातात किंवा ज्या पद्धतीने त्या मुलांना समजावतात, ती जी त्यांची सांगण्याची जी पद्धत आहे, ते जे संस्कार आत्ताच्या मुलांना अपेक्षित आहेत ते आई पालक आपले आई बाबा मुलांना देऊ शकतात, हे मार्गदर्शन करणारी ही सिरियल आहे. आणि आता लग्न तर खूप धमाल आहे, तुम्ही बघालच जे विधी घडतायत ते विधीसुद्धा म्हणजे जे पूर्वी आपल्याकडे घ-, घडायचे जे विधी हल्ली काय हो बघायला मिळत नाहीत.
हो, कारण का आता ते विधी सहजासहजी बघायला सुद्धा नाही मिळत आपल्याला, पूर्णपणे मॉडर्नायझेशन झाले आता.
त्याच्यामुळे त्या सगळ्या विधींची एक नव्याने ओळख होणार आणि त्यात होणारी गंमत जम्मत, तो हळदीचा कार्यक्रम, नंतर नंतर नव्या मुलीचा गृहप्रवेश, हा
अ, पारंपरिक गाणी असतील, पारंपरिक पारंपरिक गाणी असतील त्यावेळची. अ, त्यानंतर बायका बायकांमध्ये म्हणजे आपण म्हणतो की अनेक विधी असतात.
बरोबर,
आणि श- आत्ता असं झालंय की आता आपण कुठल्याही लग्नाला गेलो तर आपण पटकन हॉलवरती ते सगळं उरकलेले आपण बघतो आणि जास्त गिफ्ट्स कोणाला काय मिळत आहेत वगैरे ह्यावर सगळं असतं.
उरकलेलं असतं. होय होय हो,
पण पूर्वी तसं नसायचं. पूर्वी हे दोन कुटुंब एकत्र येत आहेत, दोन विचार एकत्र येत आहेत. अ, तुमची मुलगी आता आम-, आम्ही आमच्याकडे आमची मुलगी म्हणून आता तिला, अ, स्वीकारतोय आणि आता त्याच्या पुढे तिला आनंदाने तिच्याबरोबर आम्ही, अ, नांदू एकत्र असं आम्ही आश्वासन देतो.
स्वीकारतोय.
तर असं सगळे फार गोड संस्कार सगळे असतात आणि मला वाटतं हा सगळा संपूर्ण जो आठवडा असेल, अ, तर तेव्हा ह्या सगळ्या संस्कारांची आपण थोडी थोडी ओळख करणार आहोत.
मी पुढे त्याच प्रश्नाकडे येतो जे आता तुम्ही बोललात की गोड मुलगी आमच्या घरी येते, बयो आणि आपली वरदा खरंच खूप सुंदर अभिनेत्री आहे. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? तुमच्या तुमच्या दोघांचा ऑफ कॅमेरा बॉन्ड त्यासोबत कसा आहे?
अम, लहान मुलांबरोबर काम करणं ना ही एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, कारण ते इतके स्पॉन्टेनियस असतात, अत्यंत त्यांचं आ- आणि खूप निरागस असतात.
बरोबर.
तर त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर त्या त्या त्यांच्या लेवलला जाऊन बोलणं आणि संभाषण करणं, तर हे खूप अ, एक आर्टिस्ट म्हणून अ, खरं तर हा चॅलेंज असतो. सुदैवाने अ, आत्तापर्यंत आम्ही जितक्या मालिका केल्या तेव्हा बरेचशा बऱ्याचशा चाइल्ड आर्टिस्ट बरोबर मला काम करायची संधी मिळाली. तर त्यामुळे अ, वरदासुद्धा अत्यंत गोड, अत्यंत मेच्युरिटी आहे तिच्यामध्ये. तिच्या वयाच्या मानाने ती चौथीत आहे आत्ता, पण तरीसुद्धा जो एक ठेहराव असतो अ, एका पर्सनॅलिटीमध्ये की त्या त्या समजूतदारपणा चेहऱ्यावरती दिसतो, तर तसा वरदाच्या चेहऱ्यावरती ऑलरेडी तो आहे. आणि त्यामुळे तिच्याबरोबर काम करताना खरं खरंच कधी कधी आपण बयोशीच बोलतोय आणि त्याच काळातली कोणीतरी अ, मुलगी आपल्याकडे आहे इकडे आत्ता असं वाटतं.
हो,
त्यामुळे अ, खूप मजा येते, व्हेरी एनरिचिंग.
तुम्ही काय सांगाल?
<laughs>
सांगायचं म्हणजे आता ही जी आमची बयो डोंबिवलीच्या एका मराठमोळ्या शा शाळेतच ती शिकते आणि हल्ली ज्या मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत त्या मानाने ती जी ती ज्या शाळेत शिकते त्या शाळेमध्ये तिच्यावर आपले संस्कार आहेत, त्याच्यामुळे तिच्या उच्चारांमध्ये, तिच्या वागण्या बोलण्यामध्ये ते मराठीपण आहे, ज्याचा ह्या सिरियलसाठी खूप फायदा होतो आहे.
बरोबर बरोबर अगदी.
म्हणजे खूप म्हणजे मला असं वाटतं की आमच्या या प्रोडक्शनमधलं खूप ऑडिशन घेताना खूप त्रास पडला असेल अशा प्रकारची मुलं मिळवणं की ज्यांचं मराठी चांगलं आहे, हल्ली ती भाषा पेलली पाहिजे.
ती भाषा तशी पेरोडी सिरियल असल्यामुळे तशी भाषा
आणि ही मुलगी सहजगत्या बोलते, तिच्याकडे ती म्हणजे शब्दाची पकड आहे, तिच्याकडे तो मॅच्युरिटी म्हणजे त्या रोलला अनुसरून जे काही आहे, जो इनोसन्स पाहिजे तो सगळा तिच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे खूप मस्त होते.
हा आहे.
आणि गंमत ऑफ स्क्रीन अशी चांगली वाटते की आता ती मुलीचा रोल करते बयो, तिचा नवऱ्याचा रोल करणारा जो मुलगा आहे सदा, तो तिचा अभ्यास घेतो.
हा
म्हणजे ती जेव्हा तिची परीक्षा असेल तेव्हा ती शूटला येते, टेक देते, टेक नंतर बाहेर आला तिचा अभ्यास असतो, मग त्यावेळेला तो मदत करतो. बाकीचे जे आमच्यासारखे आर्टिस्ट आहेत ते तिला अभ्यासाला मदत करतात. असं खूप खेळीमेळीचं आणि स्क्रीनवर जी फॅमिली दिसते तेवढीच चांगली फॅमिली आमची बाहेर आहे आणि तेवढं चांगलं बॉन्डिंग आहे सगळ्या मुलांबरोबर आणि सगळ्या आर्टिस्टचं एकमेकांबरोबर. म्हणजे आता व्यावसायिकाला ब बरंच काम केलं मी, म्हणजे आता झीची तर माझी तिसरी सिरियल आहे, पण ह्याबरोबर हे जे बॉन्डिंग आहे या मुलांमुळे जे आमच्या मोठ्या कलाकारांमध्ये पण आपापसात निर्माण झाले त्याला तोड नाही. खूप मजा येते, सगळे एकोप्याने आणि मस्त काम करतायत.
बरं, Sane Guruji नंतर अख्खं जग ओळखतं. Sane Guruji च्या वडिलांची आता एक नवीन व्याख्या आम्हाला बघायला मिळणार आहे, पण त्यांच्या वडिलांवर संस्कार करणारे तुम्ही दोघे, या भूमिकेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
अ, खरं तर अत्यंत ट्रेडिशनल असं हे कुटुंब आहे. सगळ्या जुन्या चालीरीती मांडणारं सनातनी असं कुटुंब आहे. आणि अ, एक ह्या सगळ्याला अ, त्यावेळेला जो आपल्याकडे स्वातंत्र्याचा एक लढा सुरू झाला होता, वेगळ्या विचारांचं एक अ, एक लाट सुरू झाली होती, म्हणजे तेव्हा ते सुरू झाले होते नवीन विचार यायला.
बरोबर, सुरुवातच होते. हो,
तर ह्या सगळ्याचा एक अ, एकीकडे ब- त्याचा एक पगडा आहेच, पण तरीसुद्धा अ, गावातलं हे छोटंसं कुटुंब आहे आणि आ- आडगावातलं खरं तर हे कुटुंब आहे. तर त्यामुळे तिकडे ते सगळे सनातनी विचार, अ, सगळ्या चालीरीती वगैरे सगळे फॉलो करणारं कुटुंब आहे. आणि त्याच्यात ते अ, त्यांच्या सदाला तसंच घडवायचा प्रयत्न करत असतात की तो त्या चाकोरीत राहिला तर तो अ, एक चांगलं सुरक्षित आयुष्य जगू शकेल. पण अ, सदा वेगळ्या विचारांचा आहे, कारण तो पुण्यात राहून आलाय, त्यामुळे त्याने एक वेगळं जग तिकडे पाहिलंय.
बरोबर.
त्या जगा त्या त्या जगाचा, त्या विचारांमुळे होणारा फायदा समाजाला तो त्या त्याची एक त्याला झलक तिकडे दिसलेली असल्यामुळे त्याला इकडे आल्यावर फार त्रास व्हायला लागतो की हे काय चाललंय इकडे, आपण अजून लहान मुलींची लग्न लावतोय, मला सांगतायत एका लहान मुलीशी लग्न करायला वगैरे, आणि तो त्याला त्रास व्हायला लागतो. त्याची घुसमट एक आई म्हणून मला समजते, पण मला हेही माहिती आहे की तो जर अ, प्रवाहाविरुद्ध पोहायला लागला तर त्याला खूप त्रास होईल आणि त्याच्यासारख्या हळव्या मुलाला ते झेपणारं नाही आहे. तो धाडसी आणि असा खंबीर नाही आहे, तो मनाला लावून घेणार आहे, खूप त्याला अ, म्हणजे सहज फसवता येतं असा असा आहे तो.
तुम्ही काय सांगाल?
मी सिंगिंग म्हणजे सांगायचं म्हणजे मुलांवर जसे आम्ही संस्कार करतो तसं as a actor, as a अभिनेता म्हणून आमच्या दिग्दर्शक संस्कार करत असतात.
हा हा.
त्याच्या आम्हाला जी स्क्रिप्ट जे लिहून येतो, जे चांगल्या प्रकारचं लिखाण आहे, तर त्याला न्याय देण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो आणि दिग्दर्शक खूप सहाय्य करतात. म्हणजे आमचे वी-, वीरेन सर आहेत, गणेश सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाचा खूप लाभ होतोय. कारण का हे तसं वे-, वेगळं कॅरेक्टर आहे. म्हणजे असं आहे की त्याचं मुलावर प्रेम पण आहे, पण मुलं, मुलगा जो, अ, आपल्या ज्या ज-, चालीरीती त्यात तोडून काहीतरी एक वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते गावातल्या लोक, लोकांना न पचणार आहे.
बंडखोर करण्याचा बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये वडिलांची जी कुचंबणा होते किंवा त्यांना नक्की काय करावं हे सुचत नाही, तर त्या दृष्टीने जे दाखवायचं तर त्या दृष्टीने जे व्यवस्थित लिहून येतं त्यानुसार मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय.
तर जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल की यामध्ये अजून नवीन काय टप्पे बघायला भेटेल, आणि एकदा प्रेक्षकांना आमंत्रण होऊन जाऊ द्या, पण आधीच्या चाली भाषेमध्ये, आत्ताच्या मॉडर्नायझेशनमध्ये नाही, शके वगैरे ते पूर्णपणे असं करून <laughs> प्रयत्न
अ,
शके इसवी सन वगैरे त्या टाईपचं असेल तसं काही.
नाही एवढं शक्य, कारण का हा काय तसा, अ, स्वातंत्र्यापूर्वीचा जस्ट काळ आहे, त्याच्यामुळे तेवढं जु-, जुनं नाही आहे हे. त्याच्यामुळे शके वगैरे पर्यंतचं म्हणजे आपल्या काळात बरोबर आता म्हणजे एकोणीसशे नंतरचाच काळ आहे, त्याच्यामुळे त्यानुसार आहे.
बरोबर.
त्याच्यात शके वगैरे तर नाही, फक्त भाषा थोडी म्हणजे आपली, अ, काय म्हणतात ते प्युअर मराठी जी भाषा आहे, म्हणजे त्याच्यामुळे त्याला आपल्या संस्कृतीचा टच आहे, आपल्या चालीरीतींचा, आपलं ते खाणं पिणं, त्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्याचा जो आपल्या भाषेवर संस्कार नकळत घडत असतात.
हा, हो,
आपण जे खातो पितो वागतो त्यानुसार आपल्या शब्दांना ते मिळतं वजन आणि त्यानुसार ती भाषा बोलली जाते. तर ती प्रकार ती भाषा बोलण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय.
कितीतरी शब्द असतात की जे आत्ता मराठी माणसालाच माहिती नाही आहेत, म्हणजे
बरोबर आहे,
हो.
आम्हाला त्याचा अर्थ विचारतात किंवा विचारला जातो की हा शब्द बरोबर आहे ना, तर अगदी शुद्ध मराठीत आम्ही बोलतो आणि अत्यंत अभिमानाने आणि अत्यंत प्रेमाने आम्हाला आम्ही बोलतो, कारण
हम्म.
बोला हा
हम्म.
खूप सुंदर संवाद लिहिलेत सगळे, तर त्यामुळे मजा येते. आणि मला वाटतं की हा हा हे एक आणखीन विशेष गोष्ट आहे ही या सिरियलची की एक चांगली भाषा, आपली मराठी भाषा जी सुंदर भाषा आहे, कानाला गोड लाग लागणारी जी भाषा आहे, ती या सिरियलच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रेक्षकांना ऐकायला आणि बघायला मिळेल.
बरोबर, ऐकायला मिळालं. जाता जाता मग प्रेक्षकांना एकदा आमंत्रण करा, तुमच्या मुलाचं लग्न आहे, एक नवीन मुलगी घरी येते, तर आमंत्रण प्रेक्षकांसाठी.
हम्म. आम्ही आवर्जून सांगू की आमच्या सदा आणि बयोच्या लग्नाला तुम्ही नक्की या, नक्की पहा, पाहायला विसरू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी सहा वाजता आमच्या सदा आणि बयोचं लग्न.
या यशोदा गोष्ट श्यामच्या आईची या मालिकेत.